मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे परंतु सर्व ठिकाणी पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही पासष्ट मिलीमीटर पेक्षा पाऊस कमी आहे परंतु नुकसान पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या केलेली आहे तर शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत सकारात्मक माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत एक विषय अतिशय अतिशय गंभीर आहे जे बीडचे तुरुंगाधिकारी आहेत पेट्रस जोशेफ गायकवाड हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंगाधिकाऱ्यांनी काढून टाकलेल्या आहे गणपतीची एक मूर्ती होती ती काढून टाकलेली आहे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधीचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे आतमध्ये सगळे बायबल मधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा तुम्हाला भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत आणि तिथला एक पादरी आहे तो आठवड्यातनं दोन तीन वेळा हा या जेलरला भेटायला येतो त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज तिथं उपलब्ध आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्प करावं त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं पत्र मी मान्य मुख्यमंत्री महोदयांना दिलं स्वतः अधीक्षक असतात त्यांच्या शंभर टक्के मिळेल ना ते काय कसं काय गायब करू शकतात ते सगळं सीसीटीव्ही फुटेज मिळेल वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाचा तपास करावा आणि तिथले सगळे त्यांचे सहकारी कर्मचारी आहेत ना ते याविषयीवरती भूमिका मांडतील सगळ्यांना हे प्रकरण माहीत आहे की माझ्या पंधरावी दिवसापूर्वी आलो होतं परंतु मीच मुंबईला याला पंधरा दिवस आलो नव्हतो आज मी मान्य मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलंय तर नक्की त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावरती कारवाई होईल ओबीसी समाजाचं समाजा करावं अशी मागणी ओबीसी समाजामध्ये धनगर समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे संख्या मोठी आहे आणि आंबेडकर साहेबांनी जे सांगितलंय म्हणजे या संरक्षण करण्याच्या विषयामध्ये आंबेडकर साहेब बोललेत तर नक्की त्या पद्धतीनं गावगाड्यातल्या सगळ्या छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून धनगर समाजानं भूमिका घ्यावी ही जी आंबेडकर साहेबांची भूमिका आहे तर ती धनगर समाज पार पाडतोय आणि जिथं कुठं अन्याय होईल तिथं आपण प्रोटेक्शन करावं त्यांना संरक्षण द्यावं ही धनगर समाजानं भूमिका घेतली पाहिजे नंबर जर बंद असेल तर नंबर का बंद आहे त्याचा अधिकारी महोदयांनी त्याची तत्काळ चौकशी करावी आणि त्यात काय टेक्निकल प्रॉब्लेम असतील तर ते दुरुस्त करून घ्यावेत लोकांना पण नंबर दिला नंबर तर नंबर सगळ्यांना लागला पाहिजे तर त्याच्याबद्दलची कारवाई अधिकारी महोदय करतील मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतला होता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जे ऊस कारखाने आहेत मदत मात्र आता शेतक ही मदत आहे की ऊस आकारली जाईल असं शरद पवार म्हणतात आणि त्यांनी कारखानदारांची एक बैठक बोलवलेली आहे नाही नाही ते कधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका योग्य घेतलेली आहे की कारखानदारांना दहा हजार कोटीची मदत केलेली आहे मग जर असा प्रसंग शेतकऱ्यांच्या वरती येत असेल आणि अशा प्रसंगात मग कारखानदारांनी का उभारू नये तुम्ही सरकारकडून मत्तीची अपेक्षा करता सरकारकडून हजारो कोटी रुपयाची मदत घेता आणि मग अशा बाबतीमध्ये तुम्ही परत एक दोन करायची गरजच नाही ना तुम्ही उडत पुढे यायला पाहिजे होतं कारखानदाराने एवढे काटा मारे काटे का, मारता शेतकऱ्यांना ऊस चोरता हे सगळं लोकांना माहीत आहे ना सगळ्या भानगडी माहीत आहेत सदाभाऊ याच्यावरती व्यवस्थितपणे बोलतील सदाभाऊ सगळ्यात सदबाव। महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की ऊस उत्पादक शेतकरी नव्हे तर जो प्रॉफिट होईल त्याच्यामधून कारखान्यांनी मदत द्यायची मात्र पवारसाहेब म्हणतात की कुठेतरी अप्रत्यक्षरित्या तो शेतकऱ्यांवरती डल्ला मारला जाणार मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो खोलून त्याला मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता परटनाला जवळजवळ सत्तावीस साडे सत्तावीस रुपये होते पवार साहेबांच्या काळापासूनच होत आहे मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा बरं यांना नफा होत नाही का मग तुम्ही एका बाजूला थगामी घेता दुसऱ्या बाजूला अनुदान घेता गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यानं कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता गोपीचंद पडळकर जे म्हणले तसं तुम्ही थगामीला दहा दहा हजार रुपये कोटी कर्ज घेता दारू काढायला कारखान्याचे लायसन्स घेतात त्याला कर्ज घेता मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता ते काय तुम्ही शेतात गांजा लावलाय त्या गांज्याचे पैसे आहेत तुमच्याकडे अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या उसाच्या फडात सोडलेलं सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडुसानं राजकारण करायचं आहे का तर मुख्यमंत्री बोलले म्हणून मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे दोन साखर कारखान्याच्या मधलं आमचं काढून टाका पंचवीस किलोमीटरचं आणि मागल त्याला कारखाना काढण्याचं लायसन्स द्या ही मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि दहा रुपये पंधरा रुपये कारखानदारांनी दिले कारखाना दारिद्र्य रेषेच्या यादीत जाणार आहे अजिबात नाही हे सगळे गब्बरशिंग आहेत शेतकऱ्याच्या पाठीशी यांनी उभा राहिलं पाहिजे सांगली सांगली मध्यवर्ती बँकेबद्दल काय सांगितलंय काय म्हणजे चौकशी केली जाणार नाही आता आम्ही दोघंही आमदार गोपीजन पडळकर असतील आमदार सुधीर दादा गाडगे असतील आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि आम्ही सांगितलं की यांना पाचशे एकोणसाठ जागा भरण्याचा नोकर भरती करण्याचा जो आदेश सहाय्यक निबंधक यांनी दिलेला आहे आदेश। तो आदेश रद्द करावा आणि शासनाच्या ज्या एजन्सी आहेत आता जे पडळकर साहेब म्हणले आयबीबीएस आयबीपी आणि टाटा इन्स्टिट्यूट तर यांच्या माध्यमातून नोकर भरती करावी पहिल्या नोकर भरतीमध्ये तीस लाख पंचवीस लाख एका कॅन्डिडे घेतलेले आहेत आता ही जे पाचशे एकोणसाठ जागा आहेत ना यातल्या सात सहकार मंत्र्याला द्यायच्या आहेत राहिलेल्या पन्नास साठ चेअरमन घेणार आहेत नंतर त्यांचा आका बँकेचा तो पन्नास साठ घेणार आहे म्हणजे यांनी याच्या वाटण्या केलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही मागणी केली मागणी झाली चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत सरकार सचिवांना की तात्काळ ही नोकर भरती थांबवून आयबीपीएस किंवा टीसीएसच्या माध्यमातून जशी सरकारी भरती होते त्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होत नाही तशा पद्धतीने भरती करण्याचे आदेश दिलेले ओके